सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Sheetal ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खास आहे आणि स्पेशल आहे, विशेष आहे, कारण भरपूर ताईंनी स्वामी मूर्ती आर्टमध्ये भिशी योजनेमध्ये सहभागी घेतलेला आहे. आपण सर्व ताईंचा विचार करून स्वामी मूर्ती आर्टमध्ये एक भिशीची योजना चालू केलेली आहे, जेणेकरून बघा बऱ्याच ताईंना देवपूजेचं साहित्य सणाला घ्यायचं असतं आणि प्रत्येक गृहिणीची सवय एक असते की एक एक रुपया जोडून ठेवून आपण खरेदी करतात. म्हणजे असं माझ्याही बाबतीत होतं तसं तुमच्याही बाबतीत होत असेल, कारण आपण थोडे थोडे पैसे साठवून ठेवून बऱ्याचशाच गोष्टी घेतो किंवा सेव्हिंग करतो किंवा सोन्याची बिशी असेल, साड्यांची बिशी, म्हणजे विविध प्रकारच्या बिशी आपण लावत असतो. त्याचप्रमाणे बघा भरपूर ताई ज्या खेड्यापाड्यामधल्या आहेत त्यांची अशी मला रिक्वायरमेंट होती की शीतल तर तुम्ही बिशी योजना चालू करा, जेणेकरून गौरी गणपती असेल, दिवाळी असेल, गुढीपाडवा असेल, दसरा असेल, ह्या शुभमुहूर्तावरती आम्हाला मोठ्या पितळेच्या समया, मोठी उरळी, त्याच्याबरोबर कुंचन, म्हणजे भरपूर जे जे काही ज्या मोठ्या वस्तू असतात त्या आम्हाला एकदम बिशीमध्ये घेता येतील आणि आम्हाला घ्यायला थोडंसं सोपं जाईल. त्यामुळे सगळ्या ताईंचा विचार करून आपण स्वामी मूर्ती आर्टमध्ये ही बिशी योजना चालू केलेली आहे. तर बिशी योजनेचे बघा 3 ग्रुप आपले झालेले आहेत आणि तिसरा ग्रुपसुद्धा आपला जवळपास फुल होईल. तिसऱ्या ग्रुपमध्ये एक 4-5 मेंबरची कमी आहे. त्याच्यानंतर चौथा ग्रुपसुद्धा ओपन होणार आहे. तर ज्या ताईंना बिशी योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, बिशीची माहिती घ्या. कारण कसं असतं माहिती आहे का, बिशी योजनेमार्फत तुम्हाला भरपूरसं पूजा असतं, जसं की पितळेच्या ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी असतील, जर्मन सिल्वर असेल, सिल्वर कोटिंग असेल किंवा चांदीच्या सुद्धा वस्तू तुम्हाला ह्या बिशी योजनेमधून खरेदी करता येतात. आणि बिशी जी आहे ती आपली हजारापासून स्टार्ट आहे, जवळपास 4-5 हजारापर्यंत बऱ्याचशाच ताई हप्ता भरतात, कारण त्यांना मोठ्या देवपूजेच्या समया किंवा मोठ्या पितळेच्या मूर्त्या, अष्टलक्ष्मी दिवे ह्या अशा गोष्टी खरेदी करता येतात. त्यामुळे ज्या ताई अजूनही बिशी लावण्यासाठी इच्छुक आहेत, म्हणजे इच्छुक असणाऱ्यांनीच बिशी लावा. ज्यांना बिशी लावून भरपूरसं साहित्य खरेदी करायची बऱ्याचशाच ताईंना सवय असते. बऱ्याच ताई सांगतात आमची साडीची बिशी आहे, आमची सोनाराकडे बिशी आहे, आमची सगळीकडे बिशी आहे. त्यामुळे स्वामी मूर्ती आर्टमध्ये हा बिशीची योजना आहे ती आम्ही चालू केलेली आहे. ज्या ताईंना स्वामी मूर्ती आर्टच्या बिशी योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट किंवा मेसेज करा. 5 महिन्याची बिशी आहे सध्या तरी, पण एका वर्षाची आपण करणार आहे. तर 5 महिन्याच्या बिशीमध्ये तुम्हाला 5,000, तुम्ही 1,000 हप्त्याने जर पैसे भरले 5,000 रुपये होतात आणि तुम्ही 5,000 बिशीचे तुम्ही 5,000 रुपये भरता तेवढं तुम्ही जे येईल ते पूजा साहित्य खरेदी करू शकता आणि आम्ही त्याच्यावर तुम्हाला एक सुंदरसं गिफ्ट देणार आहे बिशी योजनेमधून.
त्याचबरोबर बघा, भरपूर ताई कुंचन बुकिंग करतायत. आता धनलक्ष्मी कुंचन सेवेचे अनुभव भरपूर आहेत बरं का. आणि त्या सेवेतून बऱ्याच ताईंची चांगली घराची स्वप्न पूर्ण झाली, कोणाचं प्रमोशन झाले, त्याचबरोबर कोणी शेती घेतली, म्हणजे आडले नडलेली कामंसुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवेने होतात. अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, व्यवसाय उद्योगमध्ये तुम्हाला यश मिळतं, त्यासोबत तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते. आणि हा अनुभव जो आहे तो माझ्या स्वतःच्या स्वानुभवातला आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलची कम्युनिटी बघा, व्हिडिओ बघा, बऱ्याचशाच ताईंचे अनुभव सुद्धा आहेत बरं का. म्हणजे कोणती केलेली सेवा कधीच वाया जात नाही. त्यामुळे तुम्ही जी सेवा करताय त्या सेवेमध्ये सातत्य ठेवा. ती सेवा तुम्ही नीतिनियमाने म्हणजे शुक्रवारी मंगळवारी माता लक्ष्मीच्या वारा दिवशी करा. मंत्रपुष्पांजली माता लक्ष्मीला वाहा. त्यासोबत माता लक्ष्मीला आवडणारं गुलाबाचा अत्तर लावा, मोगऱ्याचा अत्तर लावा, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो, 1 तास 10 मिनिटं चालणारा, तुम्ही तो लावा. माता लक्ष्मीची मनोभावे सेवा करा. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणा, महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रश्न किंवा आर्थिक प्रॉब्लेम सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये असतात आणि कोणाचंच आयुष्य असं नाही आहे की ते परिपूर्ण आहे. पण आपण ज्या सेवा करतो त्या सेवेमध्ये सातत्य आणि त्या सेवा मनोभावे केल्या, श्रद्धेने केल्या तर त्या सेवेचं फळ हे एक ना एक दिवस नक्की मिळतं, हे मी नेहमी तुम्हाला सांगत असते. त्याचबरोबर बघा, अष्टलक्ष्मी दिवे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. जर्मन सिल्वरमध्ये उरळी उपलब्ध आहे. तर कालच मी व्हिडिओ केलेला आहे बघा जर्मन सिल्वरचा आणि सिल्वर कोटिंगचा, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही लिंक ओपन करा, एकदा डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये भरपूरशी मी पूजेची तुम्हाला माहिती दिलेली असते. त्या लिंकमध्ये भरपूरशा सेवा असतात, त्या तुम्ही ओपन करा आणि तुम्हाला होईल तशी तुम्ही सेवा करा. त्याचबरोबर बघा, भरपूर ताई स्वामींचे वस्त्र ऑर्डर करायसाठी लगभग चालू आहे. गौरी गणपती आलेले आहेत आता तोंडावर, त्यामुळे स्वामींना वस्त्र पैठणीचे सुद्धा उपलब्ध आहेत आपल्याकडे. स्वामींची जी फरची टोपी आहे सोलापुरी, त्याच्यावरती ऑफर आहे, कुंचनवरती ऑफर आहे. म्हणजे पूजासाठी तुम्ही भरपूरसं स्वामी मूर्ती आर्टमध्ये खरेदी करू शकता. त्याचबरोबर swamimurtiart.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला न चुकता एकदा नक्की व्हिजिट द्या. मिशो, ॲमेझॉनसारखी आपली सुद्धा एक वेबसाईट आहे. त्याचबरोबर स्वामी मूर्ती आर्ट हे चॅनेल आपलं आहे, त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, अजून आम्ही तुमच्यासाठी पूजा साहित्य काय घेऊन यावं तुम्ही सुद्धा मला सजेशन देत जा, कारण भरपूर ताईंनी भरपूर चांगले चांगले सजेशन दिले, त्यामुळं भरपूरशा गोष्टी तुमच्या सर्वांसाठी आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याकडल्या अगरबत्त्या सगळ्या नॅचरल आहेत, केमिकल नसणाऱ्या आहेत आणि आपल्याकडल्या अगरबत्त्याचा जो सुगंध आहे तो एकदम सायलेंट आणि छान आहे. 1 तास चालणार रुद्राक्ष अगरबत्ती तुम्ही आपल्याकडली नक्की ट्राय करा, श्रीगंध ट्राय करा, केसर हिना ट्राय करा. सगळे प्रोडक्ट आपल्याकडले क्वालिटीचे असतात आणि आपल्याकडल्या प्रोडक्टची क्वालिटी एक नंबर असते. ज्या ताईंनी आपल्याकडून पूजा साहित्य घेतलंय त्या ताई कमेंटमध्ये सांगतीलच की पूजा साहित्य आपल्याकडं कसं मिळतं किंवा क्वालिटी कशी आहे, तुम्हाला आवडतंय का नाही, रिव्ह्यू फीडबॅक एकदा कम्युनिटी नक्की तुम्ही चेक करा.
तर बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवा बऱ्याचशाच ताई करताय, स्वामींची सेवा करतायत. आता सतत विचारला जाणारा प्रश्न आहे की ताई तुम्ही व्यवसाय पण करताय आणि तुम्ही शॉपवरती पण असता, मग स्वामींची सेवा कशी करता? तर स्वामींची नित्यपूजा, त्याचबरोबर स्वामींचं नामस्मरण सुद्धा तुम्ही कधीही करा, म्हणजे सकाळ करा, संध्याकाळ करा, पण दिवसातनं एक टाइम का होईना स्वामींचं नामस्मरण करा. कारण स्वामींचं बघा 11 माळी करा, एका माळेपासून सुरुवात करा. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आणि शक्ती असते माऊलींच्या. नामस्मरण म्हणजे खूप मोठं शस्त्र आहे बरं का अध्यात्माचं. त्यामुळं तुम्ही जर नामस्मरण करताय, एखाद्या भगवंताची उपासना करताय, तर तुम्ही त्या भगवंतापर्यंत हळूहळू का होईना तुम्ही पोचत असता. स्वामींचं तुम्ही सारामृतचे 3 अध्याय सुद्धा वाचू शकता. त्याचबरोबर स्वामींचा गुरुवारच्या दिवशी नाही रोज जमलं, गुरुवारच्या दिवशी स्वामींचा अभिषेक पंचामृतने, कोमट पाण्याने किंवा दुधाने तुम्ही करू शकता. रोज सुद्धा पाण्याने स्वामी माऊलींचा अभिषेक करू शकता. त्याचबरोबर स्वामींना जो काही तुमच्या घरामध्ये भाजी पोळी जो काही नैवेद्य बनतो, डाळ भात वरण भात, तो जो तुम्ही नैवेद्य माऊलींना दाखवू शकता. आणि कसं असतं माहितीये का, आपल्या मनामध्ये भाव पॉझिटिव्ह पाहिजे, सकारात्मक पाहिजे. नुसतं करायची म्हणून पूजा केली तर त्याला काहीच अर्थ नसतो. मनोभावे व्हायला पाहिजे आणि त्या पूजेमध्ये आपलं सुद्धा मन एकाग्रत असायला पाहिजे. कारण कसं असतं माहितीये का, शेवटी देव भक्तीचा भुकेला असतोच, पण आपण कोणत्या मनाने कोणत्या अंतकरणातून देवाची सेवा करतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे बरं का. आणि हो, ज्या रात्री आपण एका दादांसाठी नामस्मरण केलं होतं त्याचं प्रमोशन व्हावं म्हणून लाईव्ह, त्या दादांचा आज सकाळी कॉल आला, त्यांचं प्रमोशन झालेलं आहे, इन्क्रीमेंट सुद्धा दादांचं झालेलं आहे. आणि खूप आनंद झाला की तुमच्या सर्वांचे नामस्मरणाची ताकद, तुमच्या सर्वांची प्रार्थना, आपली म्हणजे त्या प्रार्थनेचं फळ दादांना मिळालं. आता ते पुण्यामध्ये येणार आहेत बरं का, तेव्हा दादांसंग आपण व्हिडिओ करूया की स्वामी सेवेतून त्यांचं पूर्ण आयुष्याचीच कायापलट झाली आहे बरं का. स्वामींच्या कृपेने खूप छान चाललंय त्यांचं. दादानी गाडी घेतली. आता दादाचं बघा, दादाने एक एक्झाम दिली, त्या एक्झाममध्ये दादा पास झाले आणि खूप खूप छान दादाचं चालू आहे. आणि स्वामी सेवेचा त्यांचा एक मोठा अनुभव आहे बरं का. कारण कसं आहे, ज्याने ज्याने प्रामुख्याने स्वामींची भक्ती केली त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. ह्याचा अनुभव मला आहे आणि तुम्हाला सुद्धा आहे. जो मनापासून माऊलींची भक्ती करतोय, जो मनापासून माऊलींना भजतोय, जो मनापासून माऊलींचा जोडला गेलाय, त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. ह्याचा अनुभव तुम्ही सुद्धा आहात आणि मी सुद्धा आहे. कारण प्रत्येकाला माऊलींनी काही ना काही दिले, प्रत्येकाला काही ना काही अनुभव, प्रत्येकाला काही ना काही प्रचिती ही स्वामी सेवेतून नेहमीच मिळत असते. जशी मला येते तशी तुम्हाला सुद्धा येते. कारण आपल्या पाठीशी आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ माऊली आहेत. फक्त कधी कोणाचं वाईट चितायचं नाही, कधी कोणाला वाईट बोलायचं नाही, पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, खूप काही गोष्टी होतात, पण अशा वेळेस आपण इग्नोर करा. निगेटिव्हिटीकडे जास्त तुम्ही जाऊ नका, कारण हे कलियुग आहे. कलियुगामध्ये भरपूरशा गोष्टी निगेटिव्ह आहेत आणि ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक कसं राहता येईल ह्याचा आपण प्रयत्न करू, विचार करू. जेवढं होईल तेवढं आपण चांगलं कर्म करू. त्याचबरोबर बघा, ज्या ताईंनी अन्नदान सेवेमध्ये सहभाग घेतलेला आहे स्वामी मूर्ती आर्ट सोबत, तर अन्नदान आपण बघा, थोडीशी तब्येत बरी नाही अजून, पण मी घरी आहे. काल तरी तेवढ्यातून मी शॉपवरती गेले, व्हिडिओ केला, लाईव्ह केला, पण थोडीशी अजूनही तब्येत थोडीशी माझी वीक आहे, त्यामुळे मी शॉपवरती गेले नाही आहे. पण ह्या गौरी गणपतीपर्यंत ज्या ताईंच्या आपल्याकडे अन्नदानासाठी ज्या ताईंनी मदत केलेली आहे त्यांची मदत अनाथाश्रमपर्यंत आपण पोहोचवणार आहे आणि तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. भरपूर ताईंनी अन्नदान सेवेसाठी मदत केलेली आहे आणि सगळ्यांची नावानिशी आपण मदत तिथं पोहोचवणार आहे, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. कारण अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा स्वामी सुद्धा म्हणतात की आपल्याकडून एखाद्याला काहीतरी चांगलं देता आलं किंवा तुम्ही जर चांगलं करू शकत असाल तर हीच माझी सेवा असेल. त्याचबरोबर बघा, क्षणिक सुखासाठी कधी कोणाला त्रास देऊ नका, कधी कोणाचं मन दुखू नका, कधी कोणाचा विश्वास गमावू नका. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्या मनुष्य रूपात आपण जन्माला आलो ही खूप मोठी लाख मोलाची गोष्ट आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्ट करताना विचार करून करत जा, कारण भरपूरशा गोष्टी अशा आहेत की म्हणजे आपण समाजात ह्या राहतो, हे समाज कसा आहे सर्वांना माहिती आहे, किंवा आपण ह्या कलियुगामध्ये जन्माला आलो आणि ह्या कलियुगामध्ये संघर्ष आहे, त्रास आहे, यातना आहेत, भरपूर काही गोष्टी फेस कराव्या लागतात. पण त्यातून पण बघा, जो स्वामींचे चरण धरतोय, जो स्वामींच्या चरणाशी आहे. आता बऱ्याच ताई म्हणतात की स्वामी स्वामीच का, इतर देव नाही आहेत का? आहेत ना, प्रत्येकाचं गुरुस्थान हे वेगवेगळं असतं. माझी श्रद्धा माऊलींवरती आहे, तुमची श्रद्धा म्हणजे गुरु जरी वेगळे असले तरी, रूप जरी वेगळे असले तरी गुरु हा एकच असतो आणि जे आपण सेवा करू ती कलियुगामध्ये माऊलींच्या चरणाशी पोहोचते. त्यामुळे तुम्ही जर सेवा करत असाल, स्वामींची सेवेकरी असाल, दत्तगुरूंची असाल, आई महालक्ष्मीची असाल, तुळजाभवानी आईची असाल, त्याचबरोबर साईबाबांची असाल, गजानन महाराजांची असाल, शंकर महाराजांची असाल, तुमचे सुद्धा कोणीतरी गुरु असणं गरजेचं आहे. कारण गुरुची साथ आणि गुरुचं मार्गदर्शन आयुष्यामध्ये खूप मोठा आधार आणि खूप मोठं पाठबळ असतं बरं का आपला. कारण आपला मार्ग कधी चुकत नाही, आपण कधी भरकटत नाही आपल्यासोबत आपले गुरु असल्यामुळं. त्यामुळे बऱ्याचशाच ताई बघा छान सेवा करताय, छान छान व्हिडिओ पाठवताय, छान छान अनुभव शेअर करतात आमच्यासोबत. तर बघा, वेळेची कमी असल्यामुळे तुमचे अनुभव मला टाकता येत नाही चॅनलवरती, पण लवकरच रोज एका ताईंचा अनुभव माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर बघा, बऱ्याच ताई विचारताय तुम्ही कुंकू जे लावता ते केमिकल आहे का? तर जे मी कुंकू रोज लावते त्यात केमिकल नाही आहे, ते शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू आहे. आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून तुम्ही ते कुंकवाचा रोज टिळा किंवा कुंकू तुम्ही सुद्धा लावू शकता. आपल्याकडे प्युअर हळदीचं कुंकू मिळतं, तुम्ही ते घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताई लक्ष्मीची खूप छान सेवा करतायत आणि त्या सेवेचे खूप छान छान गोड गोड अनुभव सुद्धा ताई शेअर करतायत. तर मी सगळ्यांसाठी नेहमी प्रार्थना करते चांगल्या अंतकरणातनं. तर सकाळीच बघा एक ऑर्डर आलेली आहे. पुण्यातल्याच एक ताई आहेत, त्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत. सकाळीच मला कॉल आला होता पल्लवीचा, कारण ती ऑर्डरसुद्धा घ्यायचं काम करते. तर त्यांनी सांगितलं, शीतल तुमच्या हातून धनलक्ष्मी कुंचन सेवा मला करून द्या. तर ताईंच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा विधिवत करून दिलेली आहे. कारण एक विश्वास असतो, एक सकारात्मकता असते, एक पॉझिटिव्हिटी असते आणि हाच पॉझिटिव्हिटी, हाच विश्वास तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खुश ठेवण्याचं काम करतो. त्यामुळं नेहमी आपलं मन, आपलं जे काही दैनंदिन जीवन आहे ते तुम्ही सुखी समाधानी जगण्याचा प्रयत्न करा. कारण स्ट्रेस खूप घेऊ नका, काळजी करू नका. जे करताय ते चांगलं होईल. रिलॅक्स जगा. प्रयत्न प्रत्येकाला चुकलेले नाहीत, कष्ट प्रत्येकाला चुकलेले नाही आहेत, पण त्याच्यातून पण तुम्ही चांगली लाईफ जगण्याचा प्रयत्न करा. कारण कसं असतं, देव गुरु हे कष्टाला आपल्या फळ देण्याचं काम करतात आणि आपल्यासोबत गुरुची साथ असेल तर आपल्या आयुष्यामध्ये चुकीचं आणि वाईट काय घडत नाही. ही मोठी आपल्या गुरुची असणारी आपल्यावरती कृपा आणि आपल्या गुरुची असणारा आपल्यावरती वरदहस्त आशीर्वाद असतो. तर स्वामींची कृपा तर आहेच आणि तुमच्या सर्वांची साथ आहे आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, तुमच्या सर्वांची साथ अशीच राहू दे. त्याचबरोबर बघा, भिशी योजनेमध्ये अजूनही ज्या ताईंना नाव नोंदणी करायची आहे त्या ताईंनी खाली नंबर देते मी भिशी योजनेसाठी. तर भिशी योजना असं लिहिलंय त्या नंबरला कॉल मेसेज करून तुम्ही भिशी योजनेची माहिती मिळवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये पूजा साहित्य हवं असेल तर व्हॉट्सअप मेसेज करा, जो की बुकिंग नंबर आहे. त्याचबरोबर swamimurtiart.com ही वेबसाईट आहे, त्याला सुद्धा व्हिजिट करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.